मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हा. आपल्याला सुद्धा लाभलेली आहे. त्यामध्ये.
कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माझ्यासोबत काम करणारे जिल्हा स्तरावरचे सर्व अधिकारी, आमचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातील सगळ्या सी आर पी भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, आज सकाळपासूनच राजापूर असेल, लांजा असेल, आज रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, या तालुक्यांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या माझ्या सी आर पी भगिनींना जो मी शब्द एक वर्षापूर्वी दिला होता, तुम्हाला माझ्या नियोजन मंडळाकडनं मोबाईल हा मोफत दिला जाईल, त्या वितरणाचा कार्यक्रम आज पार पडतो. याचा मनापासूनचा आणि मनस्वी आनंद माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना. एक वर्षापूर्वीचा तो दिवस देखील मला आठवतो की मी चोवीसशे सी आर पी पैकी दोनशे ते अडीचशे सी आर पीला अल्प बजेटच्या हॉलमध्ये एका बैठकीला बोलवलं होतं आणि त्या बैठकीला बोलवल्यानंतर तीन प्रश्न तुम्ही मला विचारले होते. तीन प्रश्न कुठचे कुठचे विचारले होते, कदाचित तुम्ही नवीन प्रश्न निर्माण होतो, जुना प्रश्नाचा आपल्याला विसर पडतो. पहिला प्रश्न होता की तुमचं मानधन हे तीन हजार रुपये होतं, ते काही लोकांनी सांगितलं साडेचार हजार करा, काही लोकांनी सांगितलं पाच हजार करा, काही लोकांनी सांगितलं सात हजार करा. एक महिन्यानंतर तुमचं मानधन तीन हजार जे होतं ते सहा हजार रुपये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तिसरी तुमची मागणी होती की प्रभाग संघाला कार्यालय पाहिजे, त्याचा पहिला पायलट प्रोजेक्ट रत्नागिरीमध्ये आम्ही पूर्ण केला आणि या वर्षी जेवढे मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत या जिल्ह्यामधल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पाच प्रभाग संघ बांधण्यासाठी पाच कोटी रुपये आम्ही मंजूर केले.
तिसरी मागणी तुमची पूर्ण झाली आणि चौथी मागणी जी होती अतिशय भावनिक होती. मी ज्यावेळी सीआरपी मधल्या काही महिला भगिनींना मुद्दाम विचारलं की हा मोबाईल जो तुम्ही वापरता हा मोबाईल किती टक्के महिला भगिनींचा स्वतःचा मोबाईल आहे, आणि त्यावेळी काही महिला भगिनींनी सांगताना मला सांगितलं की माझा मोबाईल जो आहे तो वडिलांचा आहे, भावाचा आहे, नवऱ्याचा आहे, बहिणीचा आहे, माझा स्वतःकडे मोबाईल नाही. आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की कुठच्याही परिस्थितीमध्ये माझ्या सीआरपी महिला भगिनींच्या हातामध्ये शासनाचं काम करण्यासाठी स्वतःचा मोफत मोबाईल असला पाहिजे आणि तो मोबाईल देण्याचा आजचा वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे. तुम्ही टाळ्या इतकी शिस्तीत वाजवता मला समजूनच थांबायला लागलं. मगाशी पण आले आले एवढ्या पटकन तुम्ही टाळ्या वाजवलं, मी घाबरून लगेच झालो. पण माझ्या सीआरपी महिला भगिनी आणि बचत गट हे महाराष्ट्रातले सगळे आदर्श आणि शिस्तबद्ध बचत गट आहेत याचा देखील मला सार्थ आनंद. एकदा ठरवा टाळ्या किती वाजवता. तर मला असं वाटतं की महिला बचत गट असतील, सीआरपी भगिनी असतील आणि यांना दिलेलं शासनाचं काम असेल ते प्रामाणिकपणाने तुम्ही काम करता. आणि म्हणून बारा पंधरा हजार रुपयाचा मोबाईल दिला म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. पंचवीस प्रभाग संघाला कार्यालय दिलीत म्हणजे माझी जबाबदारी संपली नाही. ही पंचवीस प्रभाग संघाला कार्यालय दिल्यानंतर चाळीस प्रभाग संघाची कार्यालय राहणार आहेत आणि सोळा शिल्लक राहणार आहेत. मला खात्री आहे की तुमच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल, मीच पालकमंत्री होईल आणि मी पालकमंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदा उरलेली सोळा प्रभाग संघाची कार्यालय देखील पुढच्या डिसेंबरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पण हा सगळा शासकीय जो कारभार आहे तो कोणामुळे होतो ते देखील आहे. कीर्तिकुमार पुजार आहेत, आमचे प्रांताधिकारी आहेत, आमचे हावले साहेब आहेत, आमचे बीडीओ साहेब आहेत. वर्षभरामध्ये जी जी काही कामं मी त्यांना सांगितली दोन वर्षामध्ये ती ती प्रामाणिकपणानं करण्याचं काम या सगळ्या अधिकारी वर्गाने केलं, म्हणूनच ह्या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला. आज मी राजापुरात जेव्हा लांजामध्ये आलो, लांजापुरात लांजात जेव्हा रत्नागिरीमध्ये आलो, मी काही गोष्टींचा मुद्दा अभ्यास करत होतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेचा फायदा माझ्या जिल्ह्यामध्ये किती महिलांना मिळाला. आज आपल्या फक्त रत्नागिरी तालुक्यातल्या बासष्ट हजार महिलांना आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे मानधन असेल, पेन्शन म्हणा, जे काही सानुग्रह अनुदान असेल ते मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आपला जिल्ह्याचा जो आमच्या अधिकाऱ्यांनी आकडा काढलेला होता तो दोन लाख चौऱ्याहत्तर हजार होता, पण तुम्ही अशी काही जादू केली सगळ्या आमच्या सीआरपीनी, अंगणवाडी सेविकांनी, अंगणवाडी मदतनीसनी आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी की आपला आकडा दुप्पट झाला आणि आज आपण चार लाख महिला भगिनींना या आहे.
हे तुम्हाला देखील त्याच्यामध्ये मिळत असतील. पण हे जे पंधराशे रुपये आहेत हे ग्रामीण भागातल्या महिला भगिनींसाठी पंधरा लाखाचं आहे. एक महिनाभरापूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचा एक निकाल आहे, याच्यामधल्या किती महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत? तर हात वर केला तुम्हाला सांगा. बघा बरेचसे शंभर टक्के रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. काही ठिकाणी काही फॉर्म भरायला जर उशीर झाला असेल तरी घाबरण्याचं काही कारण नाही. कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये देखील फॉर्म भरलेला असेल तरी तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे एका महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. तर ज्या दिवशी योजना सुरू झाली त्या दिवसापासून ते तुम्हाला तीन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळे अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि तुमच्या ताकदीवर तुम्ही कदाचित टीव्हीवर सगळ्या सीआरपी महिला भगिनींना एक विनंती करायची की तुम्ही आमच्या सरकारमधला एक घटक आहात. तुम्ही सरकारच्या कुटुंबामध्ये काम करता, तुम्हाला मानधन जरी असलं, पगार जरी नसला तरी तुम्ही सरकारी नोकरीमध्ये असल्यासारखे आहात. त्याच्यामुळे जे सरकार चांगलं काम करतंय, जे सरकार तुमच्या मागे उभं राहिलेलं आहे, त्या सरकारच्या मागे महिला भगिनींची ताकद उभी राहिली पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. परवा मी वर्धा जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाला होतो, माझ्याच विभागाचा कार्यक्रम होता. विश्वकर्मा नावाची एक योजना आहे. मला सीआरपी महिला भगिनींना एक विनंती करायची, तुम्ही अशा पद्धतीची एक या जिल्ह्यामध्ये चळवळ निर्माण करा की विश्वकर्मा योजना जी आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचली पाहिजे. ही विश्वकर्मा योजना ही श्रीमंतांसाठी योजना नाही, ही बारा बलुतेदारांसाठी असलेली योजना आहे. या योजनेमध्ये एक लाखापासून तीन लाखापर्यंत कर्ज प्रत्येक महिला भगिनी असेल, पुरुष असेल त्याला मिळणार आहे. आणि हे जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं असेल तर देशातली पहिली अशी योजना आहे की त्या ट्रेनिंगसाठी सुद्धा केंद्र सरकार तुम्हाला पैसे देतं. आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की ही योजना चालवण्याचं भाग्य उद्योग मंत्री म्हणून मला लाभलेलं आहे. परवाच्या कार्यक्रमाला असं वाटतं आपण काय धाडस धाडस करायचं नाही. आज तुम्ही सीआरपी आहात, आज तुम्हाला शासनाचं मानधन आहे, पण सीआरपी म्हणून काम करत असताना कर्ज घेऊ नये असं काही शासनानं तुमच्यावर बंधन घातलेलं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असू दे, पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना असू दे किंवा विश्वकर्मा योजना असू दे, या सगळ्याचा फायदा आपण करून घ्यावा हीच एक भाऊ म्हणून आपल्याला मला विनंती करायची. मोबाईल मिळाला किंवा मोबाईल आम्ही तुम्हाला दिला म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. भविष्यामध्ये सरकार आल्यानंतर तीन हजाराचे सहा हजार कसे झाले, तसे सहा हजाराचे दहा हजार कसे होतील यासाठी आम्ही काम करतो. आज महिला पुढच्या सहा महिन्यामध्ये जर ती दहा हजार रुपयाचा टर्नओव्हर करत असेल, ती जर पाच हजार रुपयाचा टर्नओव्हर करत असेल किंवा ती काहीच करत नसेल तर या जिल्ह्यातल्या चौपन्न हजार महिलांना लखपती बनवण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. चौऱ्या चौपन्न हजार महिला पुढच्या तीनशे पासष्ट दिवसात आपल्याला लखपती कोणाच्या मनात असू दे किंवा नको असू दे, त्यांना करायच्याच आहेत, हे बंधन केंद्र सरकारने या योजनेत दिली जाते. त्यांना देखील काही वेगळी वागणूक दिली जाणार नाही. आणि नुसतं रत्नागिरी नाही तर राजापूर शहर असेल, लांजा शहर असेल, देवरुख असेल, ही सगळी शहर आहेत रत्नागिरी जिल्ह्यामधल्या, सगळ्या शहरांमध्ये ज्या सीआरपी काम करतात यांना मोबाईल ज्यावेळी देतोय त्याच वेळी मोबाईल त्यांना दिले जातील हा शब्द रत्नागिरी शहरातल्या आणि सगळ्या शहरातल्या सीआरपीला या ठिकाणी देतो. आपण मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
अकरा.
नाही, मला चिठ्ठीवर दिलेलं खरं होतं हे सिद्ध झालं.
म्हणजे सरांनी जी मगाशी तुम्हाला माहिती दिली की खऱ्या अर्थानं
त्या ऑर्गॅनिक इनपुट मध्ये त्यांनी एवढं काम केलं. गांडूळ खत जवळपास त्यांच्या गावात एक चारशे ते पाचशे सायकल त्यांनी काढल्या आणि त्या विक्री करून त्यांच्या लखपती दिदीमध्ये आपण प्रोफाईल पाठवलं होतं. तर आता जळगावमध्ये दोन म्हणजे रश्मी टाके.
सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. माझा थोडा आवाज चेंज झाला, म्हणजे तब्येत थोडीशी डाऊन आहे, तरी मी दोन शब्द माझे मनोगत बोलण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मी आभार मानते. जळगावला जे काही पोचले, एवढ्या ग्रामीण भागातून मला जाण्याची जी काही संधी मिळाली तिथे, तर आज उमेद अभियानापासून जी मला जे काही उमेद अभियानामुळे जायला जी काही संधी मिळाली त्याच्या पाठीमागे असणारा माझं पूर्ण संवाद कार्यक्रमाला मला जायची संधी मिळाली, त्याच्या पाठीमागे आपले अमोलजी काटकर सर, विपणन सर यांचा.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि ज्यांच्या शुभ हस्ते आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा सुरू आहे माननीय नामदार श्री उदयजी सामंत साहेब, ज्यांनी कर्तव्य आणि जबाबदारी पालकमंत्री म्हणून पार पडलेली आहे. सर, फक्त एकच विनंती करणार होतो की सगळे मतदारसंघाच्या महिला भगिनींना विनंती करतो की थोडीशी घाई करा पटकन. सरांच्या प्रती असलेलं प्रेम नक्कीच आपल्याला इथे बघायला मिळतं. केवळ रत्नागिरी जिल्ह्याच नव्हे तर रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा काही मिनिटांमध्येच आपण हा कार्यक्रम संपवत आहोत. मी सगळ्यांना विनंती करतो, जो कृपया ज्यांचं झालंय त्यांनी पटकन पुढे चला. व्यस्त शेड्यूल मधनं माननीय मंत्री महोदय आपला सगळ्यांचा हा सन्मान स्वीकारत आहे. या पाठीमागं नुसतंच बुके नाहीये तर खऱ्या अर्थानं तो प्रेम आपल्याला इथं दिसून येतंय. जोरदार टाळ्या वाजवू आपण सगळ्यांसाठी. मी माननीय ज्योती जाधव सरांना विनंती करतो या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आभार प्रदर्शन करावं.
सगळ्यांना विनंती करतो की कृपया आपण आसनस्थ व्हा आणि माननीय.
जाता जाता एक निमंत्रण देतो आपण.